आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनानिमित्त मुंबईत झालेल्या एका खास कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वाईल्ड ताडोबा या माहितीपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील जैवविविधता आणि व्याघ्र संवर्धनाचे दर्शन घडवणाऱ्या या माहितीपटाला पर्यावरणप्रेमी व वन्यजीव अभ्यासकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. कार्यक्रमात वन्यजीव संवर्धनाच्या क्षेत्रात दीर्घकालीन आणि उल्लेखनीय योगदानाबद्दल आंतरराष्ट्रीय ख्यातीचे दिग्दर्शक, निर्माता आणि सिनेमॅटोग्राफर सुब्बीया नल्लामुथु यांना एशियाटिक बिग कॅट सोसायटी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. याप्रसंगी राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुब्बिया नल्लामुथु यांच्या कार्याचे विशेष कौतुक करत वन्यजीवांचे संरक्षण ही आपल्या भावी पिढ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी असल्याचे प्रतिपादन केले.
करण्यात आलेला आहे. अशा अतिशय कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्वाला हा पुरस्कार आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. हा सत्कार स्वीकारल्याबद्दल थोडक्यात आपलं मत माननीय श्री नल्लामुथू साहेब व्यक्त करतील अशी विनंती.
Thank you very much for this award, sir. I'm very happy that I'm honored that I received the award from your hand. And thank you very much for this ministers and
धन्यवाद sir.
Thank you for Secretary Sahab and all the forest officials, everyone, outstanding support for this film. Without the support, I don't think I made it. And thank you very much for supporting support for this initiative and encouragement was a great thing for the filmmakers as well. And I'm always grateful to Maharashtra because Maharashtra has given me so much freedom to document, and I'm always available to do any work in terms of producing films. And thanks for my team and the officers. And thanks for all the officers and field officers and people and all and secretary support. Thank you.
धन्यवाद सर. यानंतर वनजन सुखाय आणि वनजन हिताय.
माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आम्ही एशियाटिक बिग कॅट सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजय पाटील स्वागत करतायत. अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम आहे आणि आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांबद्दल सांगू शकतो की ज्यांनी सातत्यानं वनजन सुखाय आणि वनजन हिताय असाच विचार वनविकासाच्या बाबतीत केलेला आहे. त्यांनी अधिकाराच्या हिताचे निर्णय आतापर्यंत घेतलेले आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा आणि लोकार्पण सोहळा इथे अत्यंत आनंदानं संपन्न झाला. आणि यासाठी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करतील अशी त्यांना आम्ही विनंती करतो.
जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्ताने आज आयोजित या कार्यक्रमामध्ये मंचावर आपल्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, अप्पर मुख्य सचिव वने श्री मिलिंद म्हैसकरजी, श्रीमती शोमिता बिस्वास, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते बिग कॅट सोसायटीचे अध्यक्ष श्री अजय पाटीलजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.